सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सुकररोखु हरण. सर्वज्ञ स्वामी असताना तुम्हाला कशाची भीती वाटते? सुख म्हणजे रानडुक्कर, रोखू हरण म्हणजे रोखू हरण म्हणजे त्याच्या रोषाचे निरसन करणे. एक दिवस सर्वज्ञ स्वामींना सकाळचा पूजा अवसर झाला. मग स्वामींनी कांगळ्याकडे म्हणजे रानात असलेल्या मोठ्या तलावाकडे विहरणासाठी बीजे केले होते. महादेव राजाने ते रान राखीचे राखिले होते, म्हणजे त्या रानाचे रक्षण करण्यासाठी काही माणसे नेमलेली होती व त्याच्यामध्ये बाग तयार करण्यात आलेली होती. त्या बागेत पशुपक्षी मोकळे सोडलेले होते. सर्वज्ञ स्वामींनी त्या रानाकडे बीजे केले आणि इतक्यात सोरू म्हणजे रानडुक्कर निघाले आणि ते सर्वज्ञ स्वामींच्या दिशेने गोसाविया उजूची आला, म्हणजे स्वामींच्या अंगावर धावून आला. स्वामींच्या सोबत भक्तिजन होते. जी जी रानडुक्कर आले म्हणून सर्व भक्तिजन घाबरले व अवघे भक्तिजन जीव मुठीत धरून सर्वज्ञ स्वामींना सोडून पळून गेले. परंतु सर्वज्ञ स्वामी मात्र त्याच जागेवरती उभे होते. इतक्यात ते रानडुक स्वामींच्या जवळ आले व गोसावियांपासी म्हणजे स्वामीसमोर उभे राहिले. सर्वज्ञ स्वामींनी त्या रानडुकराकडे ऐसा दृष्टीत म्हणजे कृपादृष्टीने अवलोकन केले. त्याच क्षणी त्याचा राग शांत झाला आणि ते रानडुक्कर भुई उंगतू उंगतू म्हणजे मान खाली करून जमिनीचा वास घेत घेत निघून गेले. मग स्वामींनी जगतुकेचा म्हणजे देवतेचे नाव त्या मंदिरात आसन स्वीकार केले. मग घाबरून पळून गेलेली सर्व भक्तिजन परत आले, परंतु स्वामींना सोडून गेल्यामुळे स्वामींच्या समोर येण्याला लाजत होते. स्वामींना तोंड कसे दाखवावे असे त्यांना वाटत होते, म्हणून सर्वज्ञ स्वामीच स्वामींना तोंड कसे दाखवावे असे त्यांना वाटत होते, म्हणून सर्वज्ञ स्वामीच त्यांना स्वतःहून म्हणतात, काय का तुम्ही बिहाले ती म्हणजे तुम्ही त्या रानडुकराला घाबरले का? तेव्हा भक्तिजन म्हणतात, काही जी म्हणजे आम्ही खरोखरच घाबरलो होतो, आम्ही पापी आहोत, आम्ही स्वामींना सोडून गेलो. सर्वज्ञ स्वामी आमच्या जवळ असता आम्हाला कशाचे भय होते हे जाणून देखील आम्ही सोडून गेलो. भक्तिजनासमवेत मग सर्वज्ञ स्वामी चतुर्विधाच्या मठात येतात व मागील सर्व वृत्तांत भक्त मंडळी बाईसांना सांगतात. यावर बाईसा म्हणतात, पोरांनो तुम्ही बाबांना सोडून कसे काय गेले होते? बाबा तुमच्याजवळ सताना तुम्हाला काही झाले असते का? असे बाईसा भक्तजनांना रागावत होत्या. बाईसांचे रागावून झाल्यानंतर स्वामी म्हणतात, बाई जो पळे तो काही परत माघारी येत नाही. काय परत आले पहा निके म्हणजे पहा बरं चांगले आहे की नाही. यावर भक्त बाईसा म्हणतात, पोरे हो आची पाणी दिवा पाजळला होता म्हणजे जसे पाणी पडले असता दिवा विजल्या जातो तसे जीवन ज्योत विजल्या गेली असती, म्हणजेच अघटित घटना घडली असती. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी रानडुक्कराचा रोष हरण केला, रोष कमी केला, घालवला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे सुकररोष हरण. या लीळेमध्ये खूप मोठा आदर्श आहे. हेतुस्थळामध्ये म्हटल्या गेले की सुकर हा प्रसवाचा होता, ज्ञानिया भक्तापासून प्रेमियापर्यंत व आता ईश्वरापर्यंत त्याचा प्रसव चालत आला होता. आणि जर भक्तिजन स्वामींना सोडून गेले नसते व सुकर स्वामींवरती चालून आले म्हणून काही प्रयत्न केला असता तर ओढवण घडली असती व प्रेम झाले असते, नव्हे तर तात्काळ पुनःसंबंध झाला असता. तरी पण दयाघन सर्वज्ञ स्वामी भक्तिजन परत आमच्याजवळ आले म्हणून संतुष्ट होतात व बाईसांना म्हणतात, बाई जरी भक्त मंडळी भीतिस्तव घाबरून आम्हाला सोडून गेले तरी ते परत आलेच, की आमच्याजवळ जरी राहिले नाही तरी परत आले ते फार चांगले झाले. म्हणून पळे तो म्हणजे जसे समरांगणी शत्रू सबळ पाहून तह करतो किंवा एकतर तिथून पळून जातो आणि पुन्हा तोच पुरुष सबळ म्हणजे बलवान होऊन युद्ध जिंकतो, तसे याचा सिद्धांत अर्थ जर बघितला तर पळे म्हणजे विधीमधील दोषाचे, अविधीचे, हिंसेचे प्रबळत्व जाणून हे माझ्याकडून होणार नाही म्हणून तो विधी सोडून देतो आणि दोषाचे क्षाळन करतो आणि पुन्हा तोच पुरुष परतो लाहे म्हणजे पुन्हा समर्थ होऊन तोच विधी आचरतो. म्हणजे जरी आपल्याला एखादा विधी अवघड वाटला तरी त्याला कायमचे न सोडता तोच विधी आचरण्याचा प्रयत्न केला परमेश्वराला तोष होतो, परमेश्वराची कृपादृष्टी आपल्यावर राहते व सदैव परमेश्वर त्या जीवावर प्रसन्न राहतात. म्हणून पहिले अवघड वाटले तरी ते सोडून दिले तरी समर्थ होऊन विधी आचरावा, योग्यता प्राप्त करून घ्यावी. हा एक ह्या लीळेचा आदर्श. आणि दुसरा आदर्श असा की तिर्यंच योनीमध्ये असलेल्या डुकराचा प्रसव होता म्हणून तर ते सर्वज्ञ स्वामींवर धावून आले, परंतु स्वामींनी त्याचा रोष आपल्या कृपादृष्टीने हरण केला. तसाच आपल्याही प्रसवाची वाढ कुंठावी व अनंता जन्मीच्या रोषाचे हरण करावे, आपल्या दृष्टीमध्ये सतत प्रेम राहावे, शांतता राहावी म्हणून त्यासाठी आपण परमेश्वराला प्रार्थना करावी. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामी भक्तजनासमवेत विहरणासाठी कोणत्या ठिकाणी गेले होते? दोन दुसरा प्रश्न आहे, सर्वज्ञ स्वामींना सोडून भक्तमंडळी कशाला घाबरून पळून गेली? तीन तिसरा प्रश्न आहे, सुकररोष हरण ह्या लीळेमध्ये सर्वज्ञ स्वामींनी कोणते वचन निरूपण केले? चार चौथा प्रश्न आहे, भक्त बाईसा मागील वृत्तांत ऐकून भक्तिजनांना काय म्हणतात? पाच पाचवा प्रश्न आहे, रानडुक्कराचा रोष कोणत्या वेळी आणि कशाने कमी झाला? सहा सहावा प्रश्न आहे, सुकररोष हरण ह्या लीळेचा आदर्श थोडक्यात सांगा.
सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.